लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता आणि बहिणींची ई केवायसी संदर्भात सरकारने सर्व बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची सूचना दिली आहे. लाडक्या बहिणींनो, पंधरावा हप्ता आणि ई केवायसी संदर्भातील सगळे जेवढे काही प्रश्न आहेत तेवढे प्रश्न आणि त्याची उत्तरं आज मी तुम्हाला इथे देणार आहे. यासोबतच कोणी ई केवायसी नाही करायची, कोणी ई केवायसी करायची, एखाद्या महिलेचे पती हयात असतील किंवा नसतील, एखाद्या महिलेचे वडील हयात असतील किंवा नसतील, त्यांच्यासाठी काय नियम आहे आणि कोणत्या महिलांनी ई केवायसी करायची का नाही करायची, ई केवायसी काही महिलांनी केला तर त्यांना तोटा काय होऊ शकतो, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकतो. आणि यानंतर मात्र काही महिलांनी ई केवायसी केल्याने फायदा होतो, काही महिलांना तोटा होतो. मग अशा सगळ्या प्रश्नाच्या बाबी आपल्याला जाणून घ्याव्या लागतील, तांत्रिक अडचणी जाणून घ्याव्या लागतील. तसेच पंधरावा हप्ता येण्यासाठी तुम्हाला लगेच काय करायचे आहे, आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही. लाडक्या बहिणीचे अपडेट आपल्याकडे सर्वात पहिले येतात. बघा, लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी संदर्भातील महत्त्वाचे मुद्द्यामध्ये पहिला पहिला मुद्दा जे आहे, ई केवायसी अनिवार्य. सर्व लाडक्या बहिणींना ई केवायसी करणे बंधनकारक आहे. हो, ही शंभर टक्के खरी गोष्ट आहे आणि सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करणं बंधनकारक आणि अनिवार्य आहे. मात्र अपवाद वगळता, अपवाद कोणते वगळता हे तुम्हाला मी समोर सांगणार आहे. मात्र ज्या ज्या लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणीचा पंधराशे रुपयाचा फायदा पाहिजे आहे, ज्या लाडक्या बहिणीला लाभ येत आहे, ज्या लाडक्या बहिणीचे हप्ते रोखले आहेत, त्या सर्वांना ई केवायसी करणं बंधनकारक असणार आहे. पुढील दोन महिन्यासाठी आपल्याकडे ते वेळ आहे. दोन महिन्याच्या आत आपण ई केवायसी करणार आहोत. बरं, दुसरा मुद्दा बघा, ई केवायसी यशस्वी झाली का ते तपासणी. अधिकृत वेबसाईटवर जाऊन आधार क्रमांक, कॅप्चा टाकून तपासता येते. ई केवायसी पूर्ण झाली असा मेसेज दिसल्यास प्रक्रिया यशस्वी. आता कोणी कुठून करतं, कोणी कुठून करतं, कोणी सी एम एस सेंटरला जाऊन करतं, कोणी सायबर कॅफेत रांग रांगा लावून करतं, कोणाला समजत नसेल तर कोणी दुसऱ्याकडून करतं. मात्र माझी जी ई केवायसी आहे त्याचा मेसेज आला का, मला अपडेट झाली का, यानंतर मात्र वेबसाईटवर जाऊन एकदा चेकिंग करून बघायचं. आपला मोबाईल नंबर, आधार नंबर टाकून बघायचा, ती ई केवायसी कंप्लीट आहे म्हणत का. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण स्वतः तपासायच्या आहेत. दोन नंबर झालं. तीन नंबर बघा बघा ओ टी पीची समस्या. आता यावर मी तुम्हाला अनेकदा समाधान सांगितले. अनेकांना ओ टी पी नाही मिळण्याचा प्रश्न येत आहे. यावर स्वतंत्र मार्गदर्शन आधीच मी स्वतः दिलेलं आहे. तुम्हाला याचं कारण काय आहे माहिती आहे का? सगळ्यांना अडीच कोटी लाडक्या बहिणी आहेत आणि सगळ्यांना लगेचच्या लगेच केवायसी करायची आहे. मग आता यामध्ये एकच तांत्रिक अडचण, वेबसाईट हँग होत आहे.
हँग होत आहे. मग हँग होणाऱ्या वेबसाईटला शांत कसं करायचं? तर बघा, मी तुम्हाला सांगतो, रात्री अकरा ते दोनपर्यंत हे काम आपल्याला करायचं आहे. रात्री कसं आहे, पब्लिक शांत असते आणि जास्त करून जे आहे तर C M S centre, Aadhaar centre, यासोबतच नेट कॅफे, आणखीनही जे काही जे करून देतात ते रात्री सातपर्यंत आठपर्यंत शांत होतात. मात्र काही जण घरी आल्यानंतर हे मोबाईलमधून करू शकतात, त्याच्यामुळे मोबाईलमधून करता करता त्यांना जे आहे हा प्रश्न उद्भवू शकतो. मग यानंतर मात्र मोबाईलमधून करताना प्रश्न उद्भवू शकतो, म्हणून अकरा ते बारापर्यंत मात्र तेही झोपी जातात. मग ही वेळ आपल्यासाठी शांत असते, कारण यावेळेस खूपच कमी लोकं जे आहेत ती ई के वाय सी करतात. आणि सगळ्यात जास्त, सगळ्यात सोपं, सगळ्यात चांगला जर आणखीनही वेळ पाहिजे असेल तर सकाळी पाच ते आठमध्ये हा वेळ असतो माणसाचा गोल्डन टाईम. यावेळेस जास्ती शक्यच शक्य जे आहे ई के वाय सी होतच नाही. मग या वेळेत तुम्हाला ई के वाय सी करता येतं, मोबाईलमध्ये घरी बसून करता येतं. त्याच्यामुळे एवढा त्याचं काय फार मोठं लोड आहे? ई के वाय सी म्हणजे फार मोठी काही एखादी प्रोसेस सांगितली आहे का? फार मोठं काही आपल्याला त्याच्याने नुकसान फायदा आहे का? असं काही नाही हो, एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि बऱ्याच प्रश्न बऱ्याच लोकांचा प्रश्न येतो की मग आता सप्टेंबरचा हप्ता थांबेल का? असं काहीच नाही आहे. दोन महिन्याचा टाईम आहे, सप्टेंबर ऑक्टोबर द्यावाच लागेल. आप्पा टप्पा पप्पा पण देतील, त्यांचे त्यांचं काही काळजी करू नका. तुम्हाला ई के वाय सी फक्त दोन महिन्यानंतरची गोष्ट आहे. मग ज्यावेळेस दोन महिन्याची डेडलाईन संपेल त्याच्यानंतरच मग ते आपल्याला म्हणतील की तुमची के वाय सी राहिल्यामुळे तुमचा हप्ता पेंडिंग आहे. त्यामुळे आजपासूनच आमचा हप्ता येणार नाही का, सप्टेंबरचा येणार नाही का, ऑक्टोबरचा येणार नाही, एवढा लोड नाही घ्यायचा. लोड बिलकुलच घ्यायचा नाहीये, मी तुम्हाला सगळं गाईड करतो. यानंतर बघा, कोणत्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी करूनही फायदा नाही. बघा, माहेर आणि सासर दोन्ही रॅशन कार्डवर नाव असणाऱ्या, म्हणजेच काय तर इकडे नाव आहे इकडे नाव आहे, नाव डुप्लिकेट असल्यास अर्ज रद्द होतो. आता यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकाची पहिली मदत घेऊन एकीकडचं नाव कपात करावं लागेल, कारण तुम्ही ई के वाय सी कोणाच्या नावाने करणार, माहेरच्या कसं? जर दोन्हीकडे नाव असेल तर ई के वाय सी तुमची ग्राह्य धरल्या जाणार नाही. उलट तुमचं कार्ड बाद होण्याची जे आहे जास्तीत जास्त लवकरात लवकर जे आहे तुम्हाला कार्ड बाद करून म्हणजेच काय तर तुमचा लाभ बाद करण्याचा प्रयत्न जे आहे होणार. मग याचा एकच उपाय आहे की तुमचं दोन्हीपैकी कोणत्याही एका रॅशन कार्डवरून नाव काढून टाकायचं आहे. शक्यतो वडिलांच्या रॅशन कार्डवरून काढलेलं कधीही चांगलं, लॉंग टर्म चालायचं असेल तर नवऱ्याच्या रेशन कार्डवर असलेलं कधीही चांगलं. मग यासाठी कोणाची मदत घ्यायची तर अंगणवाडी सेविकाताईची मदत घ्यायची. त्यांना सांगायचं माझा असा असा प्रॉब्लेम आहे, मला असं असं करायचं, किंवा कोणी करून देत असेल, फॉर्म एडिट करून देत असेल तर तिथे जाऊन त्या सी एम एस सेंटरला, सी एम एस सेंटर जर बऱ्याच लोकांना कळत नसेल तर मी त्यांना सांगतो जे आपल्या भागामध्ये कम्प्युटर ऑपरेटर बनून बसतात, जे की आपल्याला पैसे देऊन ऑनलाईन मनी ट्रान्सफर वगैरे करून देतात, जे की सरकारकडून काही अधिकृत असतात, ज्याच्यावर आधार कार्डचा नंबर बदलणं, सॉरी नाव बदलणं ह्या गोष्टी होतात. म्हणजेच काहीतरी एक प्रकारचं ते मदत केंद्रच असतं. मग त्या मदत केंद्रामध्ये जाऊन आपल्याला हे सगळं करावं लागेल. ठीक आहे. बघा, दुसरा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आहे कोणाला नाही भेटणार तर घराचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असलेल्या, सिस्टम आधार पॅन लिंकवरून उत्पन्न तपासते, त्याच्यामुळे अपात्रतेची नोटीस येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला तेवढ्याबाबत लोड घ्यायची गरज नाहीये. जर तुम्ही अडीच लाखापेक्षा जास्त करदाती असताल तर मग मात्र तुम्ही टाकायचं का नाही टाकायचं दोन्ही गोष्टीत तुम्हालाच त्रास आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, टाकलात लागला तर मग ते एक आपला चान्स झाला, नाही टाकलात मग आपल्याला आजपासून लाभ बंद झाला. मात्र दोन गोष्टीमध्ये आणखीन एक गोष्ट तुम्हाला ॲड करावी लागेल. टाकलात अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आलं तर त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस तुमचं उत्पन्न जास्त असल्यामुळे मागचे हप्ते सुद्धा वापस घेऊ शकता, कारण जर उत्पन्न जास्त आहे हे फक्त पगारपत्रकावरूनच समजतं, त्याच्यामुळे तेवढ्याबाबत तुम्ही निश्चिंत राहा. जर तुमची पगार ऑफिशियली महिन्याला पंचवीस हजाराच्या वर जमा होत असेल खात्यामध्ये तर मात्र तुम्ही बिलकुलच केवायसीच्या भानगडीत पडू नका, कारण मग एखाद्या वेळेस सरकार म्हणेल तुमची पगार तर एवढी पडते मागच्या दोन तीन वर्ष झालं, मग तुम्ही द्या आमच्या अठरा हजार रुपये घेतलेले, त्याच्यापेक्षा तुम्ही लॅब स्वतःच बंद केलेलं बरं. आणि जर खरंच तुमची पगार पडत नसेल आणि एक रिस्कच घ्यायची असेल तुम्हाला तर द्या टाकून.
तर मग काय झालं तर झालं, नशिबाचं नशिबाचा खेळ आहे, झालं. सरकारनं केलं ॲक्सेप्ट तर केलंच ॲक्सेप्ट. कदाचित काय करतील, जास्तीत जास्त स्पॉटला लाभ बंद करतील, असं आहे. बघा पुढे चला, पुढे बघा, एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांना अर्ज केलेले असल्यास, उदाहरणार्थ सासू सून, दोन बहिणीचे वगैरे, म्हणजेच काय तर आता आई आहे, आईसोबत दोन बहिणी आहेत, आईसोबत दोन मुली आहेत, मग यांना नाही जमणार. ह्याच्यातून दोनच कोणतेही वगळतात, दोनच पकडतात, एक वगळतात आणि एक सासू दोन सून. ह्याच्यासाठी मी तुम्हाला व्ही आर एसचा नियम मागच सांगितलं होतं. व्ही आर एसचा नियम, नियमानुसार तुम्हाला कसे स्वतंत्र रेशन कार्ड बनवता येईल. स्वतंत्र रेशन कार्ड बनवल्यानंतर मात्र कसं असेल, हिला हिच्या नवऱ्याच्या नावानं रेशन कार्ड बनवता येईल, हे सासूच्या रेशन कार्डमध्ये ॲड होईल आणि ह्या दोघींना लाभ व्यवस्थित होईल. बघा मी तुम्हाला सांगतोय, समजत असेल का नसेल माहीत नाही, पण मी तुम्हाला परत एकदा स्पष्ट सांगते. व्ही आर एसचा जो नियम आहे आपला, व्ही आर एस म्हणजे काय तर बघा, स्वतंत्र रेशन कार्ड म्हणजे काय, एका कुटुंबात तिघी जणी आहेत तर लाभ तिघी जणींना नाही भेटत, मग दोघींनाच लाभ भेटतो. मग काय करायचं तर सरकारने यामध्ये एक सूचनाच काय टाकली आहे की या महिलेला हिच्या नवऱ्याच्या नावानं स्वतंत्र रेशन कार्ड काढता येईल, म्हणजे हिचा हिचा सेपरेट लाभ. मग आता हिचा एका घरात दोन लाभ आहेत ना, मग या महिलेला आणि हिच्या सासूच्या नावावर हिला आणि ह्याला लाभ भेटतो. त्याच्यामुळं हा नियम सगळ्यात चांगला आहे आपल्याला, कारण तुम्ही जर ई केवायसी केलात आणि एकाच घरात तिघी निघाल्या तर मात्र एकीचा लाभ बंद होऊ शकतो. त्याच्या अगोदरच तुम्ही रेशन कार्डची प्रोसेस सुरू करा. कोणत्या एका महिलेने स्वतःच्या नवऱ्याच्या नावानं रेशन कार्ड करायला सुरुवात करा. बघा, सरकार एकाच कुटुंबातील एकाच लाभार्थींचा हप्ता मंजूर करत असते फक्त. बघा, आधार कार्ड व बँक खात्यात नाव मिसमॅच. आता बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींचं आधार कार्ड आणि बँक खात्यात जे नाव नाही ती मिसमॅच असेल किंवा त्यांच्यामध्ये काही चुकीचं असेल, म्हणजे काय तर बँकेमध्ये जे समजा शालिनी आहे आणि आधार कार्डवर शालिनीच्या जागी शालीन लिहिलं, मग हे मिसमॅच नाव झालं. पहिलं तर तुम्हाला ते करेक्ट करावं लागेल, एकतर बँकेचं करेक्ट करावं लागेल नाहीतर आधारचं. हे बघा, दोन महिने आहेत आपले, आपल्याकडे पॅनिक व्हायचं नाही, घाबरून जायचं नाही. दोन महिन्यात काहीच्या काही होतं, दोन महिन्यात तुम्हाला वेळ आहे.
म्हणजे जसं काय माहेरचे नाव समजा लग्नानंतरचे नाव आहे, मिसमॅच असल्यावर पैसे भेटणार नाहीत. नंबर पाचवा मुद्दा येतो, आधारवरील पत्ता इतर कागदपत्रांशी, रेशन, मतदान कार्ड जुळत नसेल, मिसमॅच झाला असेल तर इनकम्प्लीट राहतो. म्हणजेच काय, तर आधार कार्डचा पत्ता जो आहे, मला एवढा हे मुद्दा महत्त्वाचा वाटत नाही, पण मी टाकला यासाठी की काही जणांना जर काही वाटत असेल, आता करेक्शन करता येत असतील तर करून घ्या. बघा, आधारवरील पत्ता इतर काय कसं असतं, आपल्याला माहिती आहे आपला आधारवरचा पत्ता आणि ॲक्च्युअल पत्ता यामध्ये थोडा बहुत फरक निघतोच. कारण कसं असतं, जुन्या काळाचे आधार निघालेले आहेत, ते कुठं जाऊन काढले तिथलाच पत्ता त्यांनी टाकलेला असतो. तर एवढा महत्त्वाचा मुद्दा मला ॲक्च्युअल वाटत नाही, पण तरी तुमच्याकडे जर वेळ असेल तर मात्र आधारचा पत्ता बदलायला तुम्हाला ॲड्रेस चेंज करायला जास्त टाईम लागत नाही. मात्र तोच पत्ता तुमचा सगळीकडे असला पाहिजे. नसेल तर मग ह्या मुद्द्याला तुम्ही छेडूच नका, जसा आहे तसा राहू द्या. ठीक आहे, हा मुद्दा एवढा महत्त्वाचा नाही आहे. नंबर सहामध्ये बघा, सरकारी नोकरीत असल्यावर. आता हा मुद्दा महत्त्वाचाच आहे. सरकारी नोकरीत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत नाही. मागील वेळेस अशा महिलांकडून सरकारने पैसे वसूल केले. आता हे तर खूप हाईटच जास्त झालं, व्हिडिओ मोठा नाही व्हायला पाहिजे, हे तर खूप हाईटचंच जास्त झालं. सरकारी नोकरीसुद्धा करायची आणि तुम्हाला पैसे पाहिजे असं तर होऊच शकत नाही. बघा बघा थोडक्यात, राशन कार्ड डुप्लिकेशन, जास्त उत्पन्न, एकाच घरातील एकापेक्षा जास्त महिलांना नाव पत्ता मिसमॅच किंवा सरकारी नोकरी असल्यास ई केवायसी करूनही पंधराशे रुपये मिळणार नाहीत, अशा महिलांना मिळणार नाहीत. आणि एक शेवटचं बघा, ज्या महिलांचे पती वडील हयात नाहीत त्यांनी थोडं वाट बघा, थोडं वाट बघा, सरकार काहीतरी निर्णय घेणार आहे. कारण त्या महिलांचे सारखे कमेंट येत आहेत की आमचे पती हयात नाहीत, मग कोणाच्या नावानं, कारण पतीच्या नावा नावानं आम्ही फॉर्म भरला मात्र ते हयात नाहीत, वडिलांच्या नावानं फॉर्म भरला मात्र ते हयात नाहीत. त्यांच्यासाठी सरकार काहीतरी मार्ग काढेल. दोन तीन दिवस थांबा किंवा ऑफलाईन पद्धतीनंही त्यांची ई केवायसी करू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.